शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून व्याहड खुर्द येथील जनतेला घरकुलाचा लाभ मंजूर झाला असल्यामुळे जुनी वस्तीची घरे पाडून त्या ठिकाणी मंजूर असलेले घरकुल बांधकाम सुरू केले आहेत. परंतु पायव्याचे बांधकाम झाले असून वरील बांधकामाकरिता रेती मिळत नसल्यामुळे घराचे बांधकाम अर्धवट अवस्थेत आहे. एक महिन्यात पावसाळा सुरू होणार आहे आणि घराचे बांधकाम अपूर्ण असल्यामुळे अनेकांची कुटुंब उघड्यावर पडलेली आहे. घरांचे बांधकाम पूर्ण करण्यासाठी पंचायत समितीचे कर्मचारी तसेच ग्रामसेवक हे वारंवार भेटी देऊन बांधकाम पूर्ण करावे असे सांगतात, परंतु रेती मिळत नसल्यामुळे घरांचे बांधकाम करायचे कसे असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी शासकीय धोरणानुसार मिळणारी 5 ब्रास रेती ही लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सावली तहसीलदार मार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी मारुती बबनवाडे, दीपक जवादे, दशरथ कांबळे, सुदेश मलोडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.